नमस्कार, आज आपण आलेलो आहे अक्कलकोटमध्ये आणि अक्कलकोटचे ह्यापूर्वी मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेलेच आहेत. समाधी मंदिराचा पण व्हिडिओ टाकलेला आहे आणि गुरुमंदिराचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. आज मी तुम्हाला अक्कलकोटमध्ये भक्तनिवास दाखवणार आहे. बरेचसे लोक पंढरपूरला आल्यानंतर अक्कलकोट आणि तुळजापूर करतच असतात, तर त्यावेळेला बरेचसे लोक अक्कलकोटला मुक्कामाला येतात. तर अक्कलकोटला त्यांनी कुठं राहावं ह्यासाठी मी हा भक्तनिवासचा व्हिडिओ करत आहे. हे समोर दिसतंय हे समाधी, हे बघा, हे कळस दिसतोय, हे समाधी मंदिर आहे आणि समाधी मंदिराच्या अगदी जवळ बुधवार पेठेमध्ये हे भक्तनिवास आहे, अक्कलकोट समर्थ यात्री निवास. ह्यांची दुसरी शाखा वटवृक्ष मंदिराच्या जवळ पण आहे आणि इथेही एक शाखा आहे, दोन शाखा आहेत. खूप मोठा आहे समाधी हे यात्री निवास. आपण आतून पण बघूया. अन्नेरी शांत संगम भक्त निवास असं नाव आहे ह्याचं. Akkalkot Samarth Yatri Nivas, AC rooms, hall, locker आणि आंघोळीची सोय. इथे फोन नंबर पण दिलेले आहेत. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण फोन नंबर टाकणार आहे, तुम्ही इथेही झूम करून बघू शकता. चला आपण आज जाऊन पाहूया भक्तनिवास. पायऱ्या आहेत सुरुवातीला, पायऱ्या चढून आपण आत जाऊ. इथे समोरच तुम्हाला बुकिंगची सोय आहे. पायऱ्या आहेत छोट्या तीनच. आतमध्ये रूम्स आहेत.
हे मोठी रूम.
इथे डबल रूम आहे सुरुवातीलाच. हे बघा, मोठेचे मोठे बेड आहेत, डबल बेड आहे. इथे वॉशरूम आहे आणि आत पण एक रूम आहे. इथे गाद्या वगैरे टाकून तुम्ही वापरू शकता. आरसा आहे आणि पंखा आहे आणि अतिशय स्वच्छ आणि AC room आहे. हे बघा, AC पण आहे, हवेशीर आहे. हां, इथे ही एक रूम आहे, ही पण मोठी आहे बघा, डबल बेडच आहेत, वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे, बेसिन आहे आणि AC पण आहे, पंखा आहे. अतिशय स्वच्छ आणि नीट क्लीन, खूप छान आहे. तर आपण दुसऱ्या मजल्यावर जाऊ. जिना एकदम सोपा आहे आणि साईडला धरायला रॉड आहेत. ज्यांना शक्य नसेल वर त्यांना खालच्या रूम मिळू शकतात. एकूण 10 रूम आहेत, 5 रूम साध्या आणि म्हणजे 5 रूम सिंगल आहेत आणि 5 रूम डबल आहेत. सारखीच रूम आहे, एकदम हवेशीर. किती उजेड आहे बघा, शिवाय AC आहे. खूप छान आहेत रूम सगळ्या, मस्त आहेत एकदम. बेड वगैरे खूप मोठे मोठे आणि स्वच्छ क्लीन छान आहे एकदम. आणि वैशिष्ट्य म्हणजे समाधी मंदिराच्या अगदीच जवळ आहे. इकडे डबल रूम आहे. अशाच सगळ्या रूम आहेत, खालच्यासारख्याच वरती आहेत. एकूण 10 रूम आहेत. इथेही वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे. अतिशय स्वच्छ आणि क्लीन आहे सगळं.
असं हे 4 मजली खूप मोठं आहे. प्रत्येक ठिकाणी सगळीकडे रूम सारख्याच आहेत आणि एकूण 10 रूम, 5 रूम सिंगल आणि 5 रूम डबल रूम आहेत. आता आपण या भक्तनिवासचे जे ओनर आहेत त्यांच्याशी बोलूयात.
मी मल्लीनाथ रेवणसिद्ध खुबा, अक्कलकोट समर्थ यात्री निवास ओनर. आमचे आता सध्या लाईव्ह आहे बुधवारपेठ समाधी मंदिर महाराजांच्या गोपुरमच्या समोर हाक्याच्या अंतरावर 15 पावलावर. अजून एक आहे आपलं शाखा नंबर 1 वटवृक्ष मंदिर जवळ, तिथं 150 पावलावर आहे. ते सुद्धाही सुसज्ज, हायजेनिक व AC सर्व पद्धत आपल्याकडं रूम्स अवेलेबल आहेत. मग वाजवी दरात आहे. आपलं AC rate आहे 2000, नॉन ACचे रेट आहेत 1200 आणि पर पर्सन एक्स्ट्रा पे करावं लागतं आहे. 24 आवर्स दोन्हीकडं गरम पाणी आणि थंड पाणी आपलं रूममध्येच आहे, सेपरेट नळच आहे.
आणि जेवणाची काय सोय?
जेवणाची आता थोड्या दिवसातच एक आपलं शाखा नंबर 1 खाली आपलं उप्पिटू म्हणून फ्रँचायझी दिलं आहे. तिथं सर्व प्रकारचे नाश्ता, जेवण आणि चायनीज आणि चाट सर्व प्रकार येत्या 6 महिन्यात चालू होणार आहे.
चालू होणार.
हां, सध्या तरी दोन्ही लॉजच्या आजूबाजूला तुम्हाला हॉटेल्स, जेवणाची खानावळ सगळं सोय आहे.
हां, आणि प्रसाद तर मिळतोच.
आणि आपलं हां प्रसाद जवळच आहे, मंदिर जवळच आहे, अन्नक्षेत्र जवळच आहे, तिथं भेटू शकते. पण आमचं पार्किंग स्वतःची आहे शाखा नंबर 1ला.
अच्छा, धन्यवाद. असं हे अक्कलकोट यात्री भक्त निवास तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि अक्कलकोटला आल्यावर यात्री निवासला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.